इकडं कोणी ना कोणी व्यक्ती गेल्याच नंतर घरात त्यांचा फोटो प्रतिमा लावायची पद्धत आहे, लावतात ना? हा, त्या फोटोवरती खाली लिहितात स्वर्गवासी काय रामभाऊ गोविंद त्या सीताराम काय असेल ते असेल, नाव लिहितात. फोटो लावतात का नाही? लावतात. त्या फोटोवरती नाव टाकतात का नाही? टाकतात. त्या नावाच्या पुढं स्वर्गवासी असं लिहितात का? हा, कैलासवासी असं लिहितात का? वैकुंठवासी असं लिहितात का? पण मला सांगा, नरकवासी कोणी लिहितं का? का एखादं जाऊन आलंय का नको रे बाबा लईच दलदल इकडं, एखाद्याने मिस कॉल वगैरे दिलाय का तिकडून? नरक नको बाबा, आम्हाला स्वर्गाला जायला आवडतं, आम्हाला वैकुंठाला जायला आवडतं, आम्हाला कैलासाला जायला आवडतं, पण आपल्याला नरकाला जायला आवडत नाही. ज्या अर्थी आम्ही लिहायला सुद्धा नको म्हणतोय बाबा, त्या अर्थी समजून जायचं स्वर्ग स्वर्गाच्या जागेवरती आहे, वैकुंठ वैकुंठाच्या जागेवरती आहे, कैलास कैलासाच्या जागेवरती आहे आणि नरक नरकाच्या जागेवरती आहे. पहा, याच्यासाठी स्वर्गाला जावं असं वाटत असेल तर पुण्य लागतं आणि नरकाला जावं असं वाटत असेल तर पाप लागतं. स्वर्गाला जाण्यासाठी थोडंफार पुण्य कमी पडलं तर आजच्या ज्ञानदानाचं पुण्य भेटणार आहे, आजच्या अन्नदानाचं पुण्य भेटणार आहे, पण पाप पुण्य समान जर झालंच तर पुन्हा माणसाचा देह पण भेटणार आहे. आता इथं बसले तुम्ही गुणी मंडळी आहेत, कोणाला विश्वास आणि कोणाला खात्री आहे महाराज आमचं पाप पुण्य समान होणार आणि आम्हाला पुन्हा माणसाचा देह भेटणार आहे का खात्री? करा बरं एखाद्याने वरबोट. कोणाला विश्वास आहे माझं पाप पुण्य समान होणार आणि मला माणसाचा देह भेटणार आहे? विश्वास नाही, इच्छा नाही कोणाची पाप करायची, पण चुकून का होईना पाप झाल्याशिवाय राहत नाही, अजिबात नाही. कसं होतं ते पण ऐका, थोडक्यात सांगते, भजन करा. विठ्ठल. चुकून पाप कसं होतं ऐका. बऱ्याच वेळा आपण गर्दीच्या ठिकाणी जातो, एखादं बस स्टॉप असेल, रेल्वे स्टेशन असेल, मंदिर असेल, चौक असेल, गर्दीचं ठिकाण असेल, आपल्याला तिथं जाण्याचा योग येतो. आपण जर तिथं गेलोच तर 5 वर्षाचं 10 वर्षाचं छोटंसं पळत पळत आपल्याकडे येतं, बारीक तोंड करतं आणि केविलवाण्या स्वरात आपल्यासोबत बोलतं, हात पुढं करतं, महाराज किंवा काका सकाळ धरून काही खाल्लं नाही, एका चहापुरते द्या ना. म्हणतं का नाही म्हणतं? लय वेळा लय वेळा असा योग येतो आपल्याला, म्हणतं. आपल्याला त्याची किव येते, आपण पटकन खिशात हात घालतो, 5 रुपये 10 रुपये काय हाताला येतील ते काढतो आणि ते छोट्याच्या हातावरती आपण टेकवतो. आपल्याला बरं वाटतं, एक आत्मिक समाधान मिळतं, आपण चांगलं काम करतो आहोत, हो की नाही? बरं वाटतं आपल्याला, 4-2 रुपये आपण देत आहोत, 10 रुपये आपण देत आहोत, बरं वाटतं आपल्याला. पण जेव्हा ते 5 रुपये 10 रुपये ते छोट्याच्या हातावरती पडतात का, तेव्हा ते चहावाल्याकडे जात नाही, ते वडापाववाल्याकडे पण जात नाही, ते दुसरीच एखादी टपरी गाठतोय आणि ब्रिस्टॉल गायछाप घेऊन येतोय. मला सांगायचं तात्पर्य, करताना केलं काय आपण? पुण्य. आणि झालं काय? पाप. इच्छा आहे का पाप करायची? अजिबात नाही. चुकून का होईना असं पाप होतं आणि पाप झाल्यानंतर बॅलन्स कमी जास्त होतं. कमी जास्त झाल्यानंतर माणसाचा देह भेटेलच काही खात्री नाही, पाप पुण्य समान होईलच काही खात्री नाही. मग आता भेटलाय ना माणसाचा देह, आता झालंय ना आपलं पाप पुण्य समान. मग आता ज्या अर्थी माणसाचा देह भेटलाय, ज्या अर्थी पाप पुण्य समान झालेला आहे, त्या अर्थी परमार्थ कराय काय हरकत आहे, अडचण काय? मग आता राहिलेत ना 4-2 दिवस, 4-2 महिने, 4-2 वर्ष, काय सांगतात कोण कधी जाईल काय सांगू शकत नाही. आता तुमच्या समोर जगताप ताई बिलय कना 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 बोलते, हे की नाही? पण मला सांगा, घरी जाईलच काय खात्री आहे का? नाही. काय माणसं आहेत तुम्ही? अहो जाऊ द्या की, पण नाही खात्री, पण जाऊ द्या. आहे का विश्वास? काही विश्वास नाही. म्हणून राहिल्या 4-2 दिवस, 4-2 वर्ष, 4-2 महिने, राहिलेल्या दिवसासाठी शास्त्र बोलतं, साधू संत सांगतात,
आता तरी पुढे पुढे हाती उपदेश, आता तरी पुढे हाती उपदेश, आता पुढे हाती उपदेश,
आता तरी पुढे हाती उपदेश, आता तरी पुढे हाती उपदेश, आता तरी पुढे पुढे हाती उपदेश, आता तरी पुढे हाती उपदेश.
किती भारी सांगितलं साधू संतांनी. आता तरी पुढे हाच उपदेश नका करू नाश आयुष्याचा, सकलांचे पायी माझे दंडवत आपुलाले चित्त शुद्ध करा. सगळ्यांना दंडवत घालून पाया पडून सांगितलं की डोक्यातले सडलेले पिसलेले विचार काढून टाका, यांची आडवाडवी त्यांची जिरवाजिरवी थोडीशी थांबवा आणि शास्त्र शुद्ध परमार्थ करा.